नमस्कार मित्रांनो, uncut marathीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुम्हाला आठवत असेल, गेल्या दोन वर्षात दोन मोठे पक्ष फुटले. शिवसेनेतून एकनाथ शिंदे काही आमदार घेत सुरत गुवाहाटी मार्गे भाजपसोबत सत्तेत जाऊन बसले आणि अगदी तसंच राष्ट्रवादीतून अजित पवार फुटले आणि अजित पवार सुद्धा काही आमदार घेत एकनाथ शिंदे आणि फडणवीसांसोबत सत्तेत सहभागी झाले. आणि बऱ्याच दिवसांनी अपेक्षेप्रमाणेच शिवसेना एकनाथ शिंदेंना आणि राष्ट्रवादी अजित पवारांना दिली गेली. पण निवडणूक आयोगानं जरी राष्ट्रवादी अजित पवारांची आहे असा निकाल दिला असला तरी सुप्रीम कोर्टात चालू असलेल्या सुनावणीमुळे अजित पवार आणि त्यांच्यासोबत फुटलेल्या सगळ्या आमदारांची आणि नेत्यांची झोप उडाल्याचं चित्र आहे. कारण सुप्रीम कोर्टाकडून रोज अजित पवारांना धक्क्यावर धक्के दिले जात आहेत. आधी शरद पवारांचं नाव आणि चेहरा वापरायचा नाही आणि त्यांचे नावसुद्धा घ्यायचं नाही असा निकाल दिला आणि वरून घड्याळाऐवजी दुसरे चिन्ह वापरा अशी सूचना केली. आणि अशात आता अजून एक सगळ्यात मोठा धक्का सुप्रीम कोर्टाने अजित पवारांना दिलाय. गेल्या वर्षी राष्ट्रवादी फुटल्यानंतर एक मोठा गट अजित पवारांसोबत गेला आणि विधिमंडळातील संख्या पाहून खरी राष्ट्रवादी आणि घड्याळ चिन्ह हे अजित पवारांचे आहे असा निकाल जरी विधानसभा अध्यक्ष आणि निवडणूक आयोगानं दिला असला तरी सुप्रीम कोर्टाच्या एका निकालाने कशी पूर्ण गेम पलटणार आहे आणि तो निकाल काय आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या या निकालाचा अर्थ काय निघतो हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी प्रशांत आणि तुम्ही पाहताय अनकट. राष्ट्रवादी अजित पवारांची हा निकाल सुप्रीम कोर्ट पलटणार असं दिसतंय, कारण सुप्रीम कोर्टाने अजित पवारांना जिथे जिथे घड्याळ चिन्ह वापराल त्या प्रत्येक ठिकाणी चिन्हाचं प्रकरण न्यायप्रविष्ट आहे असं लिहा असं ठणकावून सांगितलंय. आणि गेल्या सुनावणीमध्ये जर स्वतःमध्ये हिंमत आहे आणि शरद पवारांचं नेतृत्व मान्य नाही आणि तरी त्यांचं नाव आणि चेहरा का वापरता आणि निवडणूक आल्यावर त्यांची आठवण का येते असं ठणकावून सांगत शरद पवारांचं नाव आणि चेहरा अजित पवारांनी वापरायचा नाही असं स्पष्ट सांगितलं. आणि त्यावेळी त्यांनी अजून एक तोंडी सुचवलं की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे तोपर्यंत घड्याळ चिन्ह वापरू नका. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचं हे सुचवणंच खूप काही सांगून जातं. निवडणूक आयोगाचा आणि विधानसभा अध्यक्षांचा निकाल आम्ही बदलणार आहोत हे सुप्रीम कोर्ट सुचवू तर पाहत नाही ना, हा खूप मोठा प्रश्न उभा राहतो. आणि मित्रांनो, जर असं झालं तर हा महाराष्ट्राच्या राजकारणात एक खूप मोठा धक्का असणार. आणि सुप्रीम कोर्टाची आत्ताची सूचना यावर बऱ्याच अंशी शिक्कामोर्तब करते की सुप्रीम कोर्ट विधानसभा अध्यक्ष आणि निवडणूक आयोगाचा निर्णय बदलू शकतं. कारण तुम्हाला आठवत असेल शिवसेनेच्या बाबतीतही असंच झालेलं आहे. पण शिवसेनेच्या बाबतीत सुप्रीम कोर्टानं अशी कोणतीही सूचना शिंदे गटाला केलेली नव्हती आणि कोणतीही तोंडी सूचना केलेली देखील नव्हती. आणि शरद पवारांचं नाव आणि चेहरा वापरू नका असं सांगणं राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार आहेत हे कोर्ट मान्य तर करत नाही ना, असाही प्रश्न निर्माण होतो. मित्रांनो, सत्तेचा गैरवापर करून आणि ईडी सीबीआय यांचा वापर करून पक्ष फोडता येऊ शकतात. विधानसभा अध्यक्ष हे पद जरी निष्पक्ष असलं तरी सत्तेत असलेला पक्षच अध्यक्षाची निवड करतो. आणि निवडणूक आयोगावर तर काय बोलावं, आत्ताच्या घडीला सगळ्यात जास्त बदनाम निवडणूक आयोगच आहे.
आणि या दोन्हीच्या कामकाजात म्हणजेच निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या कामकाजात ढवळाढवळ सुप्रीम कोर्ट करत नसलं तरी त्यांचा निकाल बदलण्याची ताकद सुप्रीम कोर्ट ठेवतं. त्यामुळे येणारा काळ खूप महत्त्वाचा आहे. पण जरी निकाल शरद पवारांच्या बाजूने आला तरी त्याचा फायदा आत्ताच्या निवडणुकीत होणार असं दिसत नाही, कारण येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका तुतारी या चिन्हावर Sharad pawar लढणार आहेत. त्यामुळे निकाल आपल्या बाजूने लागला तरी शरद पवारांना ही निवडणूक अवघडच जाणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच सुप्रीम कोर्ट निकाल बदलेल की ajit pawar हेच खरी राष्ट्रवादी आहेत की तुतारी तात्पुरती आहे आणि घड्याळ शरद पवारांनाच भेटणार, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, आपल्या uncut marathीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून शेअर नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण पाहत रहा uncut marathi.